श्री रामांच्या नगरीमध्ये नाशिकमध्ये राज्य कार्यकारिणीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पुढील दिशानिर्देशासंदर्भानं सर्व पदाधिकाऱ्यांसोबत विचारविनिमय करून येणाऱ्या आठ तारखेपासून आठ फेब्रुवारीपासून पूर्ण महाराष्ट्रभर जुन्या पेन्शनच्या संदर्भानं होत व संदर्भाने यात्रा करून लोकांमध्ये जनजागृती क करण्याचा विषय आज पारित करण्यात आला त्याचबरोबर जे आपलं अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्राचं होणार आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपला संपूर्ण महाराष्ट्रातले कर्मचारी मुंबईमध्ये एकत्रित येऊन अमोल उपोषण करण्यासंदर्भात पण कर विचार झालेला आहे यासंदर्भात सर्व संघटनांची बैठक घेऊन एक नियोजन अमरमुपोषण आणि पुढे काम बंद करण्यासंदर्भानं येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल महाराष्ट्रातल्या तमाम पेन्शन फायटर सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी ज्यांना पेन्शन आहे आणि ज्यांना नाही अशा सर्व कर्मचाऱ्यांनी तयार राहावं निवडणुकीचं वर्ष आहे वोट फॉर ओपीएससी ही मोहीम आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये विभागामध्ये राज्यामध्ये राबवावी निश्चित आपण पेन्शनच्या जवळ हा लढा अधिक तीव्रतेने संघर्ष अजून तीव्र करण्याची गरज आहे